अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींकडे प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, नवीन वर्षाची पहिलीच अमावस्या आहे, मौनी अमावस्या. तर अमावस्या आहे उद्या म्हणजेच बुधवारी. तर अमावस्या कधी सुरू होणार आहे आणि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला बारा अमावस्या एक व्रत करायचं आहे, याचीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर अमावस्येला काही महत्त्वाच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. तर या सेवा का कराव्या, कारण अमावस्या जवळ आली की बऱ्याच घरांमध्ये वेगवेगळे त्रास जाणवतात किंवा अमावस्येला आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करण्याची संधी असते. बघा, शंभर टक्के लोकातील नव्याण्णव टक्के लोकांना हा पितृदोष असतो. त्याचबरोबर काही लोकांना करणी बाधा किंवा बाहेरच्या काही बाधेचा त्रास जाणवत असतो आणि अशांना मग अमावस्या जवळ आली की वेगवेगळे त्रास जाणवतात. त्याचबरोबर पितरांचा ज्यांना दोष लागलेला आहे त्यांना अमावस्येला खूप वेगवेगळे त्रास जाणवतात. तर बघा, अमावस्येला या जर सेवा तुम्ही केल्या तर निश्चितच तुम्हाला हळूहळू फरक जाणवू लागेल. त्यामुळे जानेवारी महिन्यातील या पहिल्याच अमावस्येपासून तुम्ही हे अमावस्येचं व्रत करा. या व्रतामुळे तुमच्या घरामध्ये सतत होणारा वादविवाद टळेल. त्याचबरोबर तुमच्या घरात काही अचानक अडचणी निर्माण होतात किंवा मग पितृदोषामुळे तुमचं कुठलं काम होत नाही आहे, त्याचबरोबर व्यवसायात नोकरीत तुमची प्रगती होत नाही आहे किंवा तुम्हाला घर घ्यायचे अडचणी येतात, कुठलंच काम तुमचं मार्गी लागत नाही आहे, संततीचे काही तुम्हाला प्रश्न असतील, संतती होण्याबद्दल काही अडचण असेल तर तुम्ही आवर्जून हे अमावस्येचं व्रत करा. म्हणजे हे व्रत अगदी प्रत्येकाने करावं. बारा अमावस्येला फक्त हे व्रत करून बघा, साधं आणि सोपं आहे, जास्तीचं काहीच नाही आहे. हे व्रत कसं करावं हे मी पुढे सांगते. त्याआधी तुम्हाला अमावस्येला काही सेवा करायच्या आहेत त्या सांगते. ह्या सेवा ज्यांना शक्य होतील त्या प्रत्येकाने कराव्या. सेवा आणि व्रताचा काही संबंध नाही, म्हणजे अमावस्येच्या ह्या सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. पण ज्यांना व्रत करायचं आहे, सेवा आणि व्रत सगळ्याच गोष्टी शक्य होत नाहीत तर मग तुम्ही फक्त व्रत करू शकता. ज्यांना जसा वेळ मिळेल तशा तुम्ही या सेवासुद्धा करू शकता, कारण हे उपाय आहेत, सेवा नव्हे पण उपाय आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी नक्की दूर होईल. तर चला एक एक करून तुम्हाला सविस्तर या अमावस्ये व्रताबद्दल काही उपायांबद्दल माहिती सांगते. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा.
तर भक्त हो, सर्वप्रथम आपल्याला अमावस्या कधी आहे तर अमावस्या प्रारंभ वार मंगळवार म्हणजेच आज संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी चालू होते. अमावस्या समाप्ती वार बुधवार म्हणजे उद्या एकोणतीस एक दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी अमावस्या समाप्ती आहे. म्हणजेच अमावस्या ही उद्या बुधवारची आहे, कारण ती आज जरी सायंकाळी लागणार असेल तरी सूर्याने तिथी पाहिलेलाच दिवस म्हणजे तोच वार आपण पकडतो, म्हणून उद्या बुधवारी दिवसभर अमावस्या असणार आहे आणि तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. बघा, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळी तुम्ही आंघोळ करताना पंचगव्य संपूर्ण अंगाला म्हणजे शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. आता पंचगव्य हे तुम्हाला जवळच्या केंद्रात मिळेल. जर तुमच्याकडे पंचगव्य नसेल तर पाण्यामध्ये काळे तीळ आणि थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करताना गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणणे तुम्हाला शक्य होत नसेल तर साधा आणि सोपा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. पहिला तांब्या घ्यायचा, पायावर टाकायचा, दुसरा गुडघ्यावर टाकायचा आणि नंतर आपल्या दोन्ही खांद्यांवर पाणी टाकून डोक्यावर, जर तुम्हाला केस धुवायचे असतील महिलांना तर डोक्यावर घ्या आणि गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असे म्हणत आंघोळ करायची आहे. शक्यतो पुरुष मंडळी दररोज डोक्यावर पाणी घेतात, तर मग पहिला तांब्या त्यांनी डोक्यावरच घेऊन आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. त्यानंतर या दिवशी महिलांनी घराचा उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे गोमूत्राने आणि याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करावं सर्वांना माहीत आहे, मी सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाकून आपली जी फरशी आहे ती स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे. याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील जाळ्या जळमटं काढून घ्यायची आहेत आणि मगच फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपल्या घरामध्ये जे काही देवघरात आपण वेगवेगळे यंत्र ठेवलेले आहेत किंवा आपल्या घरामध्ये काही इलेक्ट्रिक वस्तू असतात, वाहने असतात, हे सगळे या दिवशी स्वच्छ करून एक नारळ घ्यायचा आहे. सात वेळा नारळाचा उतारा आपल्या घरावरून करायचा आहे आणि तो नारळ फेकून द्यायचा आहे. पण घराची साफसफाई झाल्यावरच दुपारी बारा ते दोन या दरम्यान हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे ज्यांना जमेल असेच तुम्ही उपाय करा, जसे जमतील ते कोणतेही उपाय करू शकता. तर घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा मग पांढरी मोहरी घ्यायची आहे. ही सुद्धा तुम्हाला स्वामींच्या केंद्रात किंवा जिथे आपल्याला देवांची काही पुस्तकं मिळतात तिथे मिळून जाईल. तर मोहरी हातामध्ये घ्यायची आणि डाव्या बोटाने आपल्याला काउंट करायचे, तर अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्व कोपऱ्यात म्हणजे सर्व घरात आपल्याला ही मोहरी टाकायची आहे. यामुळे काय होतं, घरातील वाईट शक्ती, करणी, भानामती किंवा इतर सर्व बाधेपासून आपलं संरक्षण होतं. जर आपल्याला काही त्रास होत असतील ना तर ते हळूहळू कमी होतात. हा उपाय खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि खूप अनुभवीसुद्धा आहे.
तर या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. अजून देखील खूप सगळे उपाय सेवा आहेत, पण इथे मी काही महत्त्वाच्या सेवा सांगितल्या आहेत ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येतील. त्याचबरोबर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला या दिवशी आंघोळ झाल्याबरोबर पितरांची सेवा करायची आहे. नित्यसेवा ग्रंथामध्ये पितृस्तोत्र आहे, तर ते सुद्धा आंघोळ केल्याबरोबर वाचन करायचं आहे. तर हे वाचन करताना तीन वेळा वाचन करा. वाचण्याआधी तुम्ही अगरबत्ती पेटवून घ्या, दक्षिण दिशेकडे तोंड करून बसा आणि जे काही आपल्याला हे वाचायचे त्यासाठीचं आसन वेगळं असतं, त्या वेगळ्याच आसनावर बसा, देवपूजेच्या आसनावर बसू नका. आणि वाचून झाल्यानंतर त्या दोन्ही अगरबत्ती ज्या आहेत त्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून एका साईडला कुठेतरी लावून टाका. तर ही सुद्धा सेवा खूप प्रभावी आहे, ती सुद्धा तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता सकाळी सकाळी ही सेवा झाली तर सायंकाळी तुम्ही म्हणजे उद्या अमावस्या संपणार आहे तर अगदी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानच तुम्ही पितरांच्या नावाने एक दिवासुद्धा लावू शकता. तर हा दिवा शक्यतो मोहरीच्या तेलाचा लावा, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि असा दिवा तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून घराच्या बाहेर आवर्जून पितरांसाठी लावा. आसपास जर जवळ कुठे तुमच्या पिंपळाचं झाड असेल तर तिथे सुद्धा दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितरांच्यासाठी हा दिवा लावू शकता. पिंपळाला तुम्ही सात प्रदक्षिणा घाला आणि हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणा. नंतर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करा की माझ्या पितरांसाठी ही सेवा केली आणि समस्त पितरांनो मला आशीर्वाद द्या. कारण जास्तीत जास्त पितरांच्या सेवा केल्या ना की आपले कामं खरंच लवकर होतात, वाईट जी काही शक्ती आहे ती सुद्धा आपल्याला त्रास देत नाही. तर आता या झाल्या पितरांच्या सेवा किंवा अमावस्येला केले जाणारे काही उपाय. आता आपल्याला बारा अमावस्या एक व्रत करायचं आहे. हे व्रत जे आपले कामं अडलेले आहेत, होतच नाही आहेत, कुठल्याच आपल्याला कामात कधीच आपल्याला यश येत नाही आहे किंवा घरात काही कारण नसताना नेहमी वादविवाद होतात, पती पत्नीचे असतील किंवा मग घरातील इतर व्यक्तींसोबत असतील, तर हे फक्त कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे, करणी भानामती या गोष्टी असतात. बघा, सायन्स जरी आपण मान्य करत असलो तरीसुद्धा अशा काही गोष्टी असतात ज्या नकळत आपल्याला त्रास देतात. आणि मी सुद्धा याला सहमत आहे, कारण मी कुठल्या अंधश्रद्धेवर कधी विश्वास ठेवत नाही, पण बऱ्याचदा काही आपल्याला असे अनुभव येतात ना, मग आपल्याला ते मान्य करावंच लागतं. त्यामुळे सरळ साधं सोपं स्वामी मार्गातून आपण सेवा घ्यायच्या आणि अशा गोष्टी आपल्या आयुष्यात होऊ नयेत त्यासाठी खरंच सेवा कराव्या. तर आता ही जे काही अमावस्या व्रत आहे तर ते मला माझ्या महाराजांनी सांगितलेलं आहे गाणगापूरच्या, म्हणजे मी दत्त महाराजांच्या जास्तीत जास्त सेवा, स्वामींच्या सेवा करूनच खूप काही आजपर्यंत मला छान छान अनुभव आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा यावा. आता तुमची जर अडचण असेल संतती प्राप्तीची किंवा विवाहासाठी, नोकरीसाठी, जे काही असेल कुठल्याही कामासाठी हे अमावस्येचं व्रत करा. फक्त करण्याची पद्धत व्यवस्थित समजून घ्या.
सगळ्यात आधी आता ज्या ताईंना उद्याच्या अमावस्येपासून करायचं आहे तर कंटिन्यू बारा अमावस्येपर्यंत करावं लागणार आहे. उद्या ज्यांना अडचण असेल त्यांनी फेब्रुवारी महिन्यात येणाऱ्या अमावस्येपासून जरी केलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही हा व्हिडिओ कधी पाहताय त्यानंतर येणाऱ्या अमावस्येपासून तुम्ही हे व्रत करू शकता. व्रत सुरू केल्यावर कंटिन्यू बारा अमावस्येला करायचं आहे. तुम्हाला बारा अमावस्येमध्ये एखाद्या दोन अमावस्येला विटाळ, सुतक किंवा तुम्हाला मासिक धर्मसुद्धा येऊ शकतो, तर ती अमावस्या फक्त उपवास करायचा. जो उपाय आपल्याला रात्री करायचा आहे तो फक्त तुम्हाला करता येणार नाही. तर हे व्रत शक्यतो पती पत्नी दोघांनी करायचं आहे. पण जर तुमचे मिस्टर बाहेरगावी राहताय आणि तुम्ही वेगळ्या ठिकाणी राहताय किंवा मग तुमच्या मिस्टरांना हे शक्य होणार नसेल तर मग एकट्या महिलेने केलं तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो जमत असेल तर दोघांनी करण्याचाच प्रयत्न करा. आता सकाळी आपल्याला आंघोळ झाल्याबरोबर देवांची पूजा झाली की संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करावा तुम्हा सर्वांना माहीत आहे. संकल्प करताना तुम्हाला सांगायचं आहे की मी आजपासून अमावस्या व्रताला सुरुवात करते आणि हे श्री गुरुदत्त स्वामी महाराज, माझ्या जे काही अडलेलं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी ही अमावस्येचं व्रत करते. महाराजांना प्रार्थना करायची, संकल्प करायचा आहे. नंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि तिथे एक अगरबत्ती दक्षिण दिशेला गोल आकारात सात वेळा ओवाळायची आहे. समस्त पितरांनो, तुम्हाला प्रार्थना करते की हे व्रत मी तुमच्यासाठी करते, तुम्हाला सद्गती प्राप्त व्हावी, तुम्हाला सुख शांती समाधान लागावे आणि माझ्या जे काही संसाराला, माझ्या कुटुंबाला जे अडीअडचणी येत आहेत, माझं काम होत नाही आहे, त्यामुळे मी ही तुमच्यासाठी सेवा करते, तुमच्यासाठी मी आज उपवास करते किंवा मग आम्ही पती पत्नी करतो असा उल्लेख करा. जसं तुम्ही करताय तसा उल्लेख करा. माझे सगळे कामं मार्गी लागू द्या, मला अडचणी येऊ देऊ नका, मुलाबाळांना सुखी ठेवा. जसे म्हणजे तुमची इच्छा असेल तसं तुम्ही बोलायचं आहे. ती अगरबत्ती तुम्हाला पुन्हा मग घराच्या बाहेर कुठेतरी लावून द्यायची आहे आणि पितरांनासुद्धा आपल्याला सांगायचं आहे की मी ही तुमच्यासाठी सेवा करते. त्याचबरोबर सकाळी शक्य झालं तर नक्कीच तुम्ही सूर्यालासुद्धा अर्घ्य द्या, तर ते सुद्धा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करूनच द्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यात आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत, एखादं फूल टाकायचं आहे आणि सु दक्षिण दिशेला तोंड करायचं. म्हणजे आपण उभे तिकडे राहणार आहोत, अर्घ्य देताना तिकडे धार सोडायची आहे. तोंड आपलं जरी आपण पूर्वेला सूर्याकडे केलं किंवा दक्षिणेकडे केलं तरी चालेल. आणि जे काही पाणी पडतं अर्घ्य देताना तर ते शक्यतो एखादी खाली एखादं भांडं घ्या, त्या भांड्यात पडू द्या. नंतर मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला किंवा घराच्या जरा आसपास बाहेर कुठेतरी टाकून द्या, म्हणजे जिथे कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी. तर असं अर्घ्य बऱ्याचदा मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं, खूप ताईंना कमेंट्स होत्या की आम्हाला अशी सोय नाही आहे, मग आम्ही काय करावं. तर बघा, शक्य झालं सकाळी द्या, दुपारी दिलं तरीसुद्धा चालतं, कारण ही पितरांसाठी आपण अर्घ्य देतोय सूर्यदेवांना, त्यामुळे तुम्ही दुपारीसुद्धा देऊ शकता. फक्त सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी देता येणार नाही, म्हणजे दोनपर्यंत देऊ शकता. उतरता सूर्य असतो तेव्हा मग अर्घ्य नाही द्यायचं. तर बघा, संकल्प झालेला आहे आणि आता आपण उपवास दिवसभर करणार आहोत. तर उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता. बऱ्याच जणांना वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, तर त्यामुळे आपल्याला जमत नाही आहे, मग आपल्याला निराहार जमणार नाही आणि निराहार राहायचंसुद्धा नाही आहे. फळे, दूध, तुम्हाला जे शक्य असेल उपवासाचं ते खाऊन तुम्ही उपवास करा. आणि सायंकाळी दिवस मावळण्याच्या आधीच आपल्याला तीन नैवेद्य करायचे आहेत. तर थोडंसं भांड्यामध्ये गव्हाचं पीठ बिना मिठाचं भिजवायचं आहे, त्याचे तीनच पोळ्या करायच्या आहे. तर ही जी काही पोळी नैवेद्य आहे हा आपल्याला शक्यतो हातावरतीच करा, छोटे छोटे जरी केले तरीसुद्धा चालेल. बघा, मी थोडंसं इथे वेगळ्या पद्धतीने सांगते, थोडे हातावर करा, लाटून जरी केले तरी त्याला तेल वगैरे लावू नका. फोल्ड करतो ना आपण पोळी, तसं सुद्धा करायचं नाही. रोट करायचे आहेत, म्हणजे ते फक्त एकेरी किंवा हातावरच थापले जातात आणि मग ते तव्यावर बिन तेल आणि तूप लावता भाजायचे आहेत. त्यानंतर थोडासा सेपरेट बिना मिठा मिठाचा भात करायचा आहे आणि हा थोडासा भात त्या तीनही नैवेद्यांवर टाकायचा आहे. थोडीशी भाजी वेगळीच बनवायची आहे. शक्यतो तुम्ही इथे मेथीची कुठलीही पालेभाजी किंवा कुठलीही डाळ भाजी बनवू शकता आणि ती या नैवेद्यांवर थोडी थोडी टाकायची आहे. त्यानंतर या नैवेद्यांवर एका नैवेद्यावर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत, फक्त एका नैवेद्यावर. बाकी सर्व नैवेद्यांवर थोडंसं तूपसुद्धा सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने हा नैवेद्य भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हळद घ्यायची आहे आणि ही जी हळद आहे ती या नैवेद्यांवर एक चिमूट चिमूट सोडायची आहे. ज्या, ज्या नैवेद्यावर तीळ घातलेले आहेत त्या नैवेद्यावर हळद थोडीशी जास्त सोडायची आहे. असे तीनही नैवेद्य एका ताटामध्येच भरून घ्यायचे आहेत वेगवेगळे. एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे. आधी एक पाट किंवा नसेल तर स्वच्छ फरशी पुसून घ्या. देवाच्या समोर नको, पण देवाच्या साईडला किंवा तुम्ही कुठेही एखाद्या वेगळ्या रूममध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. तर मग तिथे आपल्याला पाण्याने भरीव गोल करायचा आहे. आपण जसं स्वामींच्या नैवेद्यासाठी भरीव चौकोन करतो, पण आज इथे भरीव गोल करायचा आहे. त्यावर हे ताट ठेवायचं आहे. पती पत्नी दोघं करत असाल तर दोघांनी समोर बसायचं, एकटीच तुम्ही महिला करत असाल तर एकटीने बसायचं. स्वतःला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं. तीन अगरबत्ती घ्यायच्या, तीनही अगरबत्ती सेपरेट मोहरीच्या तिळाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे, जो पितरांसाठी तुम्ही नेहमी लावता तसा. नसेल तर एक नवीन पंती घ्या किंवा जुनी असेल तर ती स्वच्छ करून घ्या आणि ती पंती तुम्हाला त्या नैवेद्यासमोर लावून घ्यायची आहे. म्हणजे तो दिवा, त्यावर तीन अगरबत्ती पेटवून घ्यायच्या आहेत आणि तीनही अगरबत्ती सात वेळा नैवेद्यावर ओवाळून घ्यायच्या आहेत गोलाकारात. आणि तुम्हाला शक्यतो बसताना दक्षिण दिशेला तोंड करूनच बसायचं आहे. आणि मग तुम्हाला प्रार्थना करायची की श्री गुरुदत्त स्वामींच्या म्हणजे आज्ञेवरून मी ही सेवा करत आहे. समस्त हे पितरांनो, माझ्या पितृदेवांनो, मला आशीर्वाद द्या, माझे सगळे कामं होऊ द्या, माझी संतती संपत्तीची भरभराट होऊ द्या, चांगलं आरोग्य लाभू द्या, दीर्घायुष्य द्या, अखंड सौभाग्यवती ठेवा. जे असेल तुमच्या मनात तशी तुम्ही प्रार्थना तिथे करायची आहे. आणि माझे सगळे कामं यापुढे पटापट होऊ द्या, तुमच्या पण माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा होऊ द्या. ही सेवा फक्त तुमच्यासाठी समर्पित करते. आणि आता जो नैवेद्य केलेला आहे तो समस्त पितरांनो एक नैवेद्य तुम्ही ग्रहण करा. आणि जो काळे तीळ टाकलेला नैवेद्य आहे तो नैवेद्य पितरांसाठी ताटात ठेवायचा आहे. आधी त्या नैवेद्यावर पाणी फिरवायचं आहे तुम्हाला गोलाकारात तीन वेळा. आणि पाणी फिरवत असताना ओम पितृगणाय नमः किंवा पितृभ्यो नमः पितृभ्यो नमः असं म्हणायचं आहे, नमस्कार करायचा. तो नैवेद्य एका पत्रावळीवर किंवा एका कागदावर काढून घ्यायचा आहे. दुसऱ्या नैवेद्यावर पाणी फिरायचं आहे, तो नैवेद्य असणार आहे गाईला चारण्याचा. आणि तिसरा नैवेद्यावर पुन्हा पाणी फिरायचं आहे, तो असेल पती पत्नीचा किंवा तुमच्या एकटीचा. जरी तुम्ही एकटीने उपवास केला, मिस्टर रात्री जेवताना सोबत असे आहेत म्हणजे त्यांनी उपवास नाही केला तरी तो नैवेद्य अर्धा त्यांना तुम्ही द्यायचा आहे. म्हणजे एक नैवेद्य पती पत्नीने खायचा, एक गाईला चारायचा आणि एक काळे तीळ टाकलेला आपल्याला पितरांसाठी आपल्या घराच्या छतावर ठेवायचा. आता हा उपाय रात्रीच करायचा. रात्री नैवेद्यावर पाणी ओवाळून झालं की लगेच एक नैवेद्य उचलायचा आहे आणि आपल्याला तो टेरेसवर ठेवायचा आहे. तुम्ही म्हणाल आमच्याकडे टेरेसवर जाणं शक्य नाही आहे, आम्ही खूप मोठ्या फ्लॅटमध्ये राहतो, तर मग तुम्ही सरळ तो नैवेद्य कंपाऊंडच्या बाहेर ठेवा किंवा जे काही तुमची अपार्टमेंट आहे त्याच्या तुम्ही बाहेर कंपाऊंडच्या बाजूला कुठेतरी ठेवून द्या. पण नैवेद्य घेऊन जाताना कोणालाही बोलायचं नाही आहे. आणि जेव्हा नैवेद्य ठेवून घरी याल तर घराच्या आतमध्ये येताना तुम्हाला पाय धुवूनच यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने हा तुम्हाला उपाय करायचा आहे. मी सविस्तर इथे समजावून सांगितलेला आहे. जो गाईचा आहे तो दुसऱ्या दिवशी गाईला तुम्ही चारू चारून टाका आणि जो स्वतःचा आहे तो संध्याकाळी जेवताना जे काही आपण स्वयंपाक नंतर बनवणार आहेत तर तो स्वयंपाक आपलं ताट वाढून घ्यायचं आणि आधी नैवेद्य आपल्याला ग्रहण करायचा, मग जे इतर तुम्हाला जेवण करायचं आहे ते पोटभर तुम्ही जेवण करायचं आहे. अशा पद्धतीने साधं आणि सोपं बारा अमावस्येला हे व्रत करायचं आहे. दिवसभर तर काही सेवा उपाय नाही आहे, फक्त संध्याकाळी हा तीन नैवेद्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. खरंच खूप प्रभावी असं हे व्रत आहे, नक्की करून बघा, अनुभव घ्या. दोन तीन अमावस्येमध्ये खूप छान अनुभव येईल तुम्हाला. आणि माझंसुद्धा हे अमावस्येचं व्रत म्हणजे मी डिसेंबर महिन्यातील अमावस्येपासूनच पुन्हा सुरू केलेलं आहे. आधी पण ते आम्ही केलेलं आहे पती पत्नीने आणि आता पण आम्ही ते सुरू केलेलं आहे. तर ही दुसरी अमावस्या आहे आणि आता तुम्ही नक्की उद्याच्या अमावस्येपासून हे करून बघा. तुम्हाला काय अनुभव येतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण आपल्या आधीच्या सगळ्या व्हिडिओंना खूप कमेंट्स येतात की ताई तुम्ही सांगितलेले उपाय शंभर टक्के प्रभावी अनुभवी असतात आणि छान आम्हाला अनुभव येत आहेत. तर मला खूप आनंद होतो की तुम्ही सांगितलेल्या सेवा उपाय करता आणि तुम्हाला अनुभवसुद्धा येतात. तर माझ्या खूप सगळ्या ताई नेहमीच आपल्या व्हिडिओंची वाट पाहतात. सध्या तरी आपले व्हिडिओ जरा रेग्युलर येत नाहीत, तर नक्की मी प्रयत्न करेल दररोज व्हिडिओ शेअर करण्याचा आणि जे काही तुमचे प्रश्न असतील त्यावर सुद्धा उपाय सेवा सांगण्याचा. तर भक्त हो, जे नवीन असतील त्यांनी नक्की कमेंट्समध्ये आपली जी समस्या असेल, अडचण असेल, को कोणत्या अडचणीवर तुम्हाला स्वामींची सेवा हवी असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि सर्वजण तुम्ही स्वामींच्या सेवा कायम करत राहा. तर भक्त हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.